کیتنگ کرو راکیش شیٹھی سنگرش کرو कॉंग्रेस पार्टी आपके साथ है कांग्रेस पार्टी, ताँगरेश पार्टी।, ताँगरेश पार्टी। थोडेसे घ्या नाकेजी गेल्या पन्नास वर्षांपासून जे सिंधी मार्केट आहे ते भाजपच्याच आमदारांनी वसवलेलं होतं आणि आता त्याच चिंदी मार्केटवर कारवाई होते तुम्ही आता आयशेरा दिलाय जर चिंदी मार्केट बसला नाही तर थेट आमदारांच्या कार्यालयाच्या बाहेर पण चिंदी मार्केट बसवणार हे बघा भारतीय जनता पार्टीचे लोक खूप नालायक नालायक लोक आहे हे पन्नास वर्षापासून हे जुना कपडा चिंदी मार्केट तिथे होतं ऑक्टाईन आकाशी जमीन तुम्हाला माहीत आहे की हे अदानीच्या खिशात टाकण्याचे काम महाराष्ट्र सरकार करत आहे म्हणून मी आता वॉर्ड ऑफिसरला भेटलं त्याला रिक्वेस्ट क केलं एक पर्याय जागा द्या नंतर सात दिवस नंतर काँग्रेस पार्टी हे लोकांना घेऊन आमदारचे बाहेर आम्ही ऑफिसचे बाहेर हे धंदा सुरू करणार आहे